गम्मी.
Hello friend, hi, how are you? कसे आहात? तर मी बनवायला लागले आता सांजुऱ्याच्या पुऱ्या, सांजुरा. तर तुम्ही बघू शकता मी काय काय केलंय. सांजुऱ्यासाठी मिश्रण केलंय तयार. दिसतंय काही मिश्रण? कोणाला आवडतो का सांजुरा सांग बरं? बोल की, आवडतो का?
मला आवडतं.
तर बघ मी सांजुरा बनवायला लागले. तुला आवडतो का स्वरा? तर मी करायला लागले सांजुरा. गूळ, बडीशेप आणि रवा, इलायची असं मिश्रण केलंय. एकच नंबर लागतंय. असं असं तोपर्यंत स्टॉप. टाकली पण फुटली काय? नाही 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 फुटली नाही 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 फुटू नको ग बया.
मग सूर्याच्या कुत्रा चावलं तेव्हा
दात लागला आता.
नाही ना मम्मी.
वाव, किती भारी.
सांजुरा तयार झाला आहे. तर कोण खाणार सांजुरा?
मी खाणार.
एकदम मस्त असा बनवला आहे सांजुरा.
चपातीला बनलेलं होतं.
असंच बनवतो तिथे. ए स्वरा, डब्याला न्यायचा का हा सांजुरा?
काढ की.
एकदम छान झालाय फक्कड असा.
तेल लय झालं
तेलातच तळायला चांगला लागतो. तेल लय उडतंय पण बाबा, तेल उडू दे किती बी, तेल असल्याशिवाय क्वालिटीच लागत नाही.
गॅस कमी कर.
असा लाटायचा पण फुटला ना तेल ओढलं जातंय. हम्म. तडपाओगे तडपालो हम तडप तडप कर भी तुम्हारे दोस्त आ.
कशात काढते त्यात काढ.
तिथलं किती चांगलं ताट. वाव, घेतलं की माय. तेल लय शिरलंय, तेल लय पेलंय की र.
हे काय सांगतो हे.
सुकल्यावर खा. अरे तेलातलं छान लागतंय र.
मम्मी तुला ओळख आणतो
पीठ पाच सात कराया मग तेलातलं तव्यातल्या बी छान लागते त्या,
का इकडे दोन मिनिटं तुला सांगतो.
हे लय भारी होतं.
मस्त होते त्या, मस्त. पण खूपच तेल पितय सांजुरा, तेल पितय ना कुठलं गेल्यावर. काय करतोय बरं? नको ते काय मध्ये घाललं बरं का तसलं काय मला कुठलं बी. हा काय करू नको ते.
काय
हम्म
काय
एकच नंबर झालंय, लय छान झालंय. कचोरी टाईप सांजुरा,
त्याच्या काय सांग तुला.
खुसखुशीत झालंय, खुसखुशीत.
इकडे पण तसंच आहे.
इकडला पण झालाय. चला याला काढून घेऊया. वाटव का सरा डबा बांध का सरा सांजुरा नीना ओरडते काय पोरगी
परत येईल की.
पेल्यावर. तर तुम्ही बघू शकता मी कसा बनवला आहे सांजुरा. सगळ्यांनी सांगा कमेंटमध्ये माझा सांजुरा कसा आहे. आणि उत्कृष्ट चव तर खूप छान आहे, या खायला. तेल पिलंय का लय? फुटलं गेल्यामुळे तेल पिलं गेलंय जास्त. तेलानं पण जास्त घसा पॅक होत्यात बरं का.
हो.
तव्यातलंच केलं, तव्यात भाजूनच करत असते. तव्यातलं बी खूप छान. म्हणलं करते, म्हणलं तुझ्यासाठी काय पण, पोरांसाठी काय पण. म्हणून मग गरम केलं, घेतली सांजुराचं मिक्सर, मळला आटा लाजा आणि केलं सुरुवात लाटायला.
सांजूर ठेव. गोळा पण तयार झाला.
मग गोळा पण तयार झाला लगेच.
गॅस कमी कर. गॅस.
गॅस कमीच आहे, आता वाढवते ना.
सांजूरा ठेव इथं.
हम्म
सांजुरा.
हम्म थोडं जरा फुटलं गेलं का ना ते तेल पिलं जातंय बघ, इकडं फुटतंय लगेच. ते काय होतंय, गुळ बाहेर येतोय गं,
काय?
गुळ गुळ.
तड़पा लो.
इकडे चालू आहे.
तुम्हारे गीत गाएंगे, ठुकराओगे ठुकरा लो. अग बाई वाढवू का
आंघोळ काय करू नको का?
स्वरा? किती करू तुला एक आणि श्रीकांत स्वराला आणि मला चार पाचच करते, दोन दोनच, आणि नंतर तव्यातला करते. म्हणजे थोडंसं खाऊ वाटतं, यमी यमी मस्त वाटतं. सकाळ सकाळ एकदम मस्त स्वीट स्वीट गोड गोड. पुरणाच्या पोळ्या काय कोण बी खातंय व, पण सांजोरा एकदा खाऊन पहा म्हणलं. काय म्हणलं? सांजोरा एकदा खाऊनच बघावा म्हणलं. गुळाच्या गोळ्या झाल्या त्यांना. गुळात कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे गुळ जास्त वापरलाय. बडीशेप, गुळ आणि रवा आहे जरा जरा. पुरणाच्या पोळ्या खायला बी नग नग करते लेकरं, नाही खाते एवढी.
पुरी सारखीच फुगली.
काय करते, काय करते?
हम्म.